शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, जाहिराती अपलोड करण्याचं काम जोरात सुरू आहे. आपल्यासाठी आनंदाची बाब अशी आहे की राज्यात बंपर शिक्षक भरती होणार, पण त्यासोबत काही उमेदवार कोर्टात जाण्याच्या तयारीत. नेमका कोर्टात जाण्याची वेळ का येत आहे, आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, राज्यात बंपर शिक्षक भरती होणार. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होण्यास सुरुवातही झाली आहे. काही जिल्हा परिषदांनी पवित्र संकेतस्थळावर पदभरतीची जाहिरात सुद्धा दिली आहे. या जाहिरातीनुसार आत्तापर्यंत 12,000 पदांची जाहिरात देण्यात आली आहे. त्यामुळे बंपर पोलीस भरतीनंतर आता राज्यात बंपर शिक्षक भरती होणार आहे. शिक्षक भरतीचे खरे चित्र 15 जानेवारीपर्यंत स्पष्ट होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील सूत्रांनी दिली आहे. राज्यात जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांचा 30,000 पदांवर भरती होण्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. यामधील 30,000 पदे भरण्याची घोषणा राज्य शासनाने केली होती. 30,000 पदे म्हणजे रिक्त पदांपैकी केवळ 70% पदे आहेत. राज्यातील खाजगी अनुदानित संस्थांमध्ये शिक्षकांची सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत. रिक्त पदांसाठी तयार करण्यात आलेल्या रोस्टरबाबत काही आक्षेप आहेत. त्यामुळे 10% जागा न भरण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या केवळ रिक्त पदांपैकी 70% पदांची जाहिरात काढली जाणार आहे. या जागाही 30,000च्या जवळपास आहेत. त्यामुळे दीर्घ कालावधीनंतर राज्यात मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती सुरू करण्यात आली आहे. राज्यात शासकीय शाळांची अवस्था फार बिकट आहे. अनेक ठिकाणी 4 शिक्षकांची पदे मंजूर असताना एक शिक्षक शाळा चालवत आहेत. पहिली ते चौथीचे वर्ग एकच शिक्षक चालवत असल्याची अनेक उदाहरणे ग्रामीण भागात आहेत. शिक्षक संघटनाकडून अनेक वेळा भरतीची मागणीसुद्धा करण्यात आली होती. आता अखेर जिल्हा परिषद, नगर परिषद आणि छोट्या स्थानिक संस्थांची भरती प्रक्रिया सुरू होत आहे. या भरतीसाठी या शाळांमधील रोस्टरची प्रक्रियासुद्धा पूर्ण केली गेली आहे. तसेच खाजगी संस्थांच्या रोस्टरची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. येत्या 10 दिवसामध्ये ही सर्व प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर त्या संस्थांच्या जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध होतील. ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नेमक्या किती शिक्षकांची भरती होणार हे 15 तारखेपर्यंत स्पष्ट होणार आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात देण्याच्या सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. त्यानंतर जाहिराती येण्यास सुरुवात आहे. दरम्यान या जाहिराती संदर्भात शिक्षक भरतीने आक्षेप घेतला आहे. बघा, हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. या जाहिरातीत इंग्रजी माध्यमातील उमेदवारांना झुकते माप दिल्याचा आरोप केला जात आहे. त्याच्याचमुळे शिक्षक भरतीचे काही उमेदवार कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी उमेदवारांसाठी जास्त जागा भरल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही उमेदवार कोर्टात जाण्याची शक्यता आहे. असे उमेदवार कोर्टात गेल्यास भरती प्रक्रिया पुन्हा लांबणीवर पडू शकतो. परंतु असं न होता भरती प्रक्रिया पूर्णपणे सुरळीत पार हो व उमेदवारांना लवकरात लवकर नियुक्त्या मिळो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.